हे ते सेमी 4 ओव्हरची होईल सांग, 4 ओव्हरची होईल ना.
त्यानंतर या दोघांमध्ये जो आणि सेमी आणि फायनल हे दोन्ही 4 ओव्हरचे होणार आहेत. एक रुपया लक्षात घ्यावे, एक बॉलर 2 ओव्हर टाकू शकतो आणि 4 ओव्हरच्या पुढे सेमी आणि फायनल या होणार आहेत. आणि यानंतर काल जी फायनलला टीम गेलेली आहे ती खेम वडवली, जय हनुमान वडवली यांनी पण तयार राहावे.
त्यांचा वॉटर वॉटर बस त्यांचा भाडा लागत असेल तर सांग. गाडी बसून तू ओरडत नाही.
हा
माणसं उठली तरी.
अंजरला आलेली कृपया आपले 2 फलंदाज पाठवावे.
हम्म. <laughs>
काय जिमला नाही गेलं म्हणून काय नाही बाहेर डाएट चालू आहे भाईचा.
स्ट्राईकला आहेत ते यांचे कृपया आपल्याला नावे सांगावीत.
एवढा हात तर पकडू दे मला. पकडू दे या, पकडला तू असा.
त्यांचा एक एक प्रतिनिधी इथे यावे ही नम्र विनंती. अंजारला संघाचा एक प्रतिनिधी इथे यावे.
कुठे दाखव बाहेर काढ फोन.
साहिल गमरे नवीन बॉल द्या.
कुठे फोराम्स दाखव.
आणि जे आपल्याला आज आपल्या गावातील ज्या लहान मुलांनी या क्रिकेट स्पर्धेसाठी खूप मेहनत घेतलेली आहे, जे पाठचे मागे जाणारे बॉल आणण्यासाठी खूप मेहनत केलेली आहे, त्यांचे सर्वांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि कृपया अंजारला संघाने आपला प्रतिनिधी इथे पाठवावे ही नम्र विनंती. अभिषेक माडे कुठे जाऊ नका, इथंच थांबा.
तसं नाही रे, स्कोर मध्ये परत हे नको सेमीफायनलला म्हणून म्हटलं तुम्हाला. तुम्ही नंतर जा बॅटिंग एका एका इथे या एका.
हा दोन्ही इनिंगला नवीन बॉलची देण्यात येणार आहे.
बॅट्समन नेम काय?
संकेत कुशुमकर लवकरात लवकर आपला सामना चालू करायचा आहे.
वरती वरतोस
वड आपण ओढू.
एकदा एकदा
प्रशांत बुरुस्कर लाईन लवकर राखून घ्या.
तू सुरुवात कर, बस काय सुरुवात कर, मी करतो.
उर्फ बारकिया.
तुझ्याकडनं इन्स्पायर होईल मी असं बोलतो.
लाव.
मंगेश मेस्त्री कुठे असेल ते आणि कॉमेडी बॉक्सशी संपर्क करावा.
इन्स्पायर घेऊ आता.
नाईस ना. अरे अरे नाईस.
आणि आपल्याला लाभलेले स्कोर लिहिण्यासाठी सनी जाधव यांचं मंडळातर्फे खूप खूप अभिनंदन. प्रत्येक कुठली
नाही बोलतोय जरा.
जरा आठवत.
टुडुम टॅडा.
सामन्याला सुरुवात.
डुम डुम टॅडा.
दीप स्टार झोलाई कृपा माटवण करून पहिलं षटक घेऊन येत आहेत प्रदीप. स्ट्राईकला आहेत ते मयूर, नॉन स्ट्राईकला आहेत ते इत्तिफाक. बघूया मयूर हे आपल्या संघासाठी काय करतायत. मयूर यांचा पहिला बॉल, सुंदर अशी बल्लेबाजी, 2. धावसंख्या 2 वाढते संघासाठी आपल्या. मयूर यांचा दुसरा बॉल बघूया फलंदाजी कशी करतायत मयूर. धावसंख्या 1 निवडते.
आपण कॅमेरा.
प्रदीप यांचा सुंदर अशी गोलंदाजी. बघूया मयूर, सुंदर अशी फलंदाजी, तेवढाच क्षेत्ररक्षण पण खूप भारी. लवकरात लवकर बघूया अंजारला संघाचे फलंदाज मयूर. सुंदर असा शॉट, 2.
बस बस.
सुंदर असा शॉट, 2.
जातो पार्टी. मॅचचा वाला.
प्रदीप यांचा शेवटचा बॉल. बघूया मयूर आपल्या संघासाठी कशी फलंदाजी करतायत. सुंदर असा शॉट, 2. पहिल्या षटकानंतर धावसंख्या होते ती 9.
ओमकार, जा काहीतरी खा.
नाईस.
काय नको तुला?
होय.
खायला काय नको?
थंडी लागते.
पोरं खाताय.
थांब जातो.
दुसरा षटक घेऊन येते दीप स्टार झोलाई कृपा माटवण यांच्याकडून ऋतिक. स्ट्राईकला आहेत ते. बघूया. सुंदर असा शॉट, तेवढं क्षेत्ररक्षण पण भारी. बघूया धावसंख्या 2 निवडते अंजारल्या संघाची. ऋतिक यांची सुंदर अशी गोलंदाजी, सुंदर अशी गोलंदाजी. पहिला धक्का बसतोय तो अंजारले संघाला.
स्ट्राईकला अंजारले संघाकडून आलेले आहेत ते बंटी. बघूया संघासाठी कशी जास्तीत जास्त धावसंख्या. सुंदर अशी गोलंदाजी ऋतिक यांच्याकडून आणि तेवढंच क्षेत्ररक्षण शुभम सोनसकर. सुंदर अशी गोलंदाजी आणि तेवढंच असं किपिंग स्वप्नील दादा. धावसंख्या डिक्लेअर स्वरूपात 1. 2 षटकानंतर धावसंख्या होती ती 12. आणि दीप स्टार झोलाई कृपा माटवण यांच्याकडून तिसरं षटक घेऊन येतात ते शुभम सोनसकर, नावाजलेले अशी गोलंदाज आणि डिक्लरच्या रूपात 1 रन. सुंदर अशी गोलंदाजी. बघूया आपल्या संघासाठी काय करतायत ते शुभम सोनसकर. तिसरं षटक घेत आहेत ते शुभम सोनसकर. बघूया, सुंदर असा बॉल, तेवढंच जी 2 रन. सुंदर अशी फलंदाजी, 2 धावसंख्येत भर. सुंदर अशी फिल्डिंग. धावसंख्या होते, धावसंख्येत वाढ, धावसंख्या 19. सुंदर अशी गोलंदाजी, तेवढी सुंदर अशी फलंदाजी. काहीसा अगला वेगळा चेंडू वाईट. सुंदर अशी फलंदाजी, डिक्लेअर स्वरूपात 1. बघूया दुसरा धक्का बसतोय तो अंजारले संघाला. 3 षटकानंतर धावसंख्या होते ती 21.
चौथं षटक घेऊन येत आहे ते दीपस्टार झोलाई कृपा माटवण यांच्याकडून ऋतिक. सुंदर अशी यांची गोलंदाजी आहे. स्ट्राईकला आहेत ते संकेत. चौथ्या षटकातला पहिला बॉल, बघूया संकेत काय करतायत. सुंदर असा टटवलेला चेंडू, तेवढंच क्षेत्ररक्षण पण भारी. संकेत यांचा दुसरा सुंदर असा शॉट. धावसंख्या 2, धावसंख्या 2 निवाडते. ऋतिक यांचा सुंदर अशी गोलंदाजी चाललेली आहे. काहीसा न समजलेला चेंडू संकेत यांना. तिसरा धक्का बसतोय तो अंजारले संघाला. स्ट्राईकला आहेत ते बंटी आणि नॉन स्ट्राईकला आहेत ते पण बंटी. बघूया आपल्या संघासाठी काय करतायत बंटी. बंटी सुंदर असा शॉट, 2. बघूया शेवटचा बॉल आणि 2. 4 षटकानंतर धावसंख्या होते ती 27 झाले आणि दीपस्टार झोलाई कृपा माटवण यांना 28 धावांची गरज. 24 बॉल 28. अनिकेत गोसालकर कुठे असतील
ए बॉल ठेवा ना.
तर यांनी लवकरात लवकर कमिटी बॉक्सकडे यावे. लवकरात लवकर, झोपायला जाऊ नका.
बाई इकडे दे.
आणि आपल्याला लाभलेले आपले अंपायर संजय महाडिक, संकेत कोशिमकर, स्मितेश कोशिमकर यांचं खूप खूप अभिनंदन.
ए संजय दा
लवकरात लवकर अंजारले संघाने क्षेत्ररक्षण लावून घ्यावे.
नको. बारक्या इकडे दे. दे इथं.
ए आणि कुठे गेला रे? आणि तुला पाणी दे.
सोक लागणार.
आणि तुला कोण ह्याला आज तेवढे राहणार.
यार हो नको आता राहू दे.
पहिलं षटक घेऊन येते ते अंजारले संघाचे मयूर आणि स्ट्राईकला आहेत ते शशांक आणि नॉन स्ट्राईकला आहेत ते ऋतिक.
पाडका बांधतोय
बघूया आपल्या संघासाठी काय करतायत.
चहा पिऊन
सुंदर असा शॉट, धाव संख्या 2.
तुमचंच चहा पिऊ.
सुंदर अशी गोलंदाजी मयूर यांच्याकडून, तशी सुंदर अशी फलंदाजी शशांक.
नाही तो काय त्याचे मान दाबीन ना.
दुसरा बॉल बघूया. सुंदर असं क्षेत्ररक्षण डिकला स्वरूपात एक.
साहिल काय करतोय?
एक मिनिट.
काय वाट बघतोय?
सुंदर असा कडक चेंडू 2.
ह्यातले 10,000 रुपये व्हिडिओ कर, ह्यात नाव लिहितो, हे पाकिट तयार करून ठेव.
सुंदर अशी गोलंदाजी, तशी सुंदर अशी फलंदाजी, सुंदर असा ठरला चेंडू, तेवढं क्षेत्ररक्षण पण खूप
काय बोलतो?
सुंदर असा ठरला चेंडू. धावसंख्येत भर, धावसंख्या 2 निवडते.
कसे का
मयूर यांची सुंदर अशी गोलंदाजी, तसेच सुंदर अशी शशांक यांची फलंदाजी. बघूया आपल्या संघासाठी काय करतायत.
आधी
पहिल्या षटकानंतर धावसंख्या होती ती
प्रथम क्रमांक
7.
7.
संघाचा नंतर नाव देऊ. दोन पेन आहेत बघ.
दुसरं षटक अंजारले यांच्याकडून घेऊन येतात ते संकेत. बघूया संकेत आपल्या संघासाठी काय करतात आणि कशात कशात कमी रन देण्याचा प्रयत्न करतात बघूया.
खाली दे इकडे. तू पण ना दांडी.
बघ ना, चालेल.
हे पैसे मोठे.
सुंदर अशी फलंदाजी ऋतिक यांच्याकडून. 2 रन, धावसंख्येत भर, धावसंख्या 2 निवडते 9. काहीसा वेगात चेंडू वाईट, काहीसा न समजलेला 2 रन.
टाक टाक त्याच्यात.
राशी क्षेत्ररक्षण.
2 3 4 5 6 आणि 7. काय रे बॅट इथं होती, मी कुठं मी किती मी 800 रुपयाला
बॅट कुठे आहे रे? बॉल आहे.
अंपायर लवकरात लवकर आपला निर्णय घ्यावा.
पाकिट काय आणलं तसं?
का
बॉल आहे बॉल.
पैसे जात नाही तुला कळत पैसे कसे भरायचे? हे काय
बरोबर अशी
कुठे शरीर गरीब.
बॅट ही बघ याच्याकडं, त्या भोऱ्याकडे.
मी कुठे गेलो? मी उठून गेलो, नंतर तू आला ना खुर्ची बसायला लाक्या.
संकेत यांची सुंदर अशी गोलंदाजी, तसेच सुंदर अशी फलंदाजी ऋतिक यांच्याकडून.
नंतर कुठे गेलो? मी तरी घेतला मग खेळायला घेतला
धावसंख्या 2. कृपया कमिटीची बॅट कोणाकडे असेल तर आणून द्यावी.
भाई ओके ओके ओके.
ते बारकी आहे ना, वावरेड आहे. आणि समोर बघ ना मग.
स्कोर धावसंख्या 16. 2 षटकानंतर धावसंख्या होते ती 16. 12 चेंडू 12 धावांची गरज. 12 चेंडू 12 धावांची गरज.
आणि झोपला.
28 टार्गेट आहे, 28.
कुठं?
28 27 झालेले, 28 टार्गेट आहे.
27.
Compulsory chess.
Compulsory chess.
आणि पुढची जाईल.
12 चेंडू 12 धावांची गरज.
कोणाला बोल.
लवकरात लवकर सामना चालू करावा, आपल्याला अजून फायनल खेळवायची आहे.
पाठवून कुठं आलास? पाठवून कुठून आला? थांब, जाशील तू इकडे बस ह्याच्या मागे तू.
उद्या सुट्टी आहे.
तिसरे षटक घेऊन येतात ते मयूर. बघूया आपल्या संघासाठी काय करतायत.
चला.
सुंदर अशी बल्लेबाजी ऋतिक यांच्याकडून. नाईस.
It's so wonderful.
तिसरं षटक घेऊन येत आहेत ते मयूर. बघूया संघासाठी काय करतायत. तर सुंदर असा शॉट आणि धावसंख्येत भर, धावसंख्या 2. कृपया सुंदर अशी गोलंदाजी, सुंदर अशी फलंदाजी, सुंदर असा शॉट आणि 6. 2 रनांची गरज. बघूया या बॉलमध्ये सामना वीर होतात काय. आणि दीप स्टार सोलाई कृपा माटोर हा संघ विजयी झालेला आहे. तसेच हारलेला संघ अंजारला यांचे खूप खूप अभिनंदन. खूप लांबून आलेले आहेत ते. Final Jai Hanuman Wadavali versus Deep star Cholai Kripa Matwan. लवकरात लवकर आपण फायनल सामना चालू करूया. कृपया दोन्ही संघांनी मैदानात यावे, सर्व प्लेअर सकट.
चला.
बेस्ट बॉलर, बेस्ट बॅट्समन काढायचं आहे आपल्याला. सनी, व्यवस्थित नाव घ्या.
ए साहिल, साहिल कुठे आहे?
तिथे गेलाय.
हाय रे हाय.
साहिल गमरे लवकरात लवकर कमिटी बॉक्सकडे यावे. स्वप्नील महाडिक लवकरात लवकर आलात. मंगेश मिस्त्री, मंगेश मिस्त्री कुठे असतील तर लवकरात लवकर कमिटी बॉक्सकडे यावे. अनिकेत घोसालकर आहेत? Okay okay. Deep star Jolai Kripa चे सर्व खेळाडू आणि जयमान वडवली संघाचे सर्व खेळाडू आणि दोन्ही संघांनी ग्राउंड मध्ये यावे.
काय जो मोबाईल चालू आहे.
तसेच सर्व खेळाडूंचे आभार. वडवली संघ लवकरात लवकर मैदानात जावे. लवकरात लवकर आपण फायनल घेऊन. ऋषी भोसले लवकरात लवकर मैदानात जावे.
कोण नाही आलाय गुलब्या त्यांची फ्री आहे आता. हा? यांना द्या 10,000.
शेवटचा सामना फायनल अशी रंगत बघायला मिळते. दीप स्टार झोलाई कृपा माटवण वर्सेस जयमान वडवली. बघूया, दोन्ही संघ तेवढ्याच ताकदीचे आहेत. काल सुद्धा जयमान वडवली संघ खूप मेहनत करून, बॅटिंग करून, बॉलिंग करून फायनलला पोहोचलेले आहेत. मंगेश मिस्त्री यांनी कृपया लवकरात लवकर मैदानात टॉस उडवावे. दोन्ही संघांचे कर्णधार.
Shri Zolaidevi sports club Matwan.